घरात सुखशांतीसाठी हे उपाय कराच. आज मी तुम्हाला पिठाचा, कणकेचा एक सोपा उपाय सांगणार आहे. पिठाची कणिक ही सूर्याची कारक मानली जाते. घरात गरिबी असेल, सतत भांडण होत असेल तर हा उपाय नक्की करून पहा. हा उपाय तुम्हाला सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या दिवशी करायचा आहे. तुम्हाला याचा प्रभाव लगेच दिसून येईल. स्वयंपाकघरात अन्नपूर्णा मातेचा वास असतो. हा उपाय करताना स्वयंपाक करणाऱ्या स्त्रीनं प्रसन्न मनानं स्वयंपाक करावा. स्वयंपाक करताना नेहमी देवी देवतांचं नामस्मरण, मंत्र जप करीत स्वयंपाक करावा. कारण स्वयंपाक बनवणारी स्त्री ज्या भावनेनं स्वयंपाक करते ती भावना त्याच्यामध्ये उतरत असते. स्वयंपाक करताना मनात दुःख असेल, एखादी वाईट भावना असते तर ती कटाक्षानं टाळावी. कारण जे अन्न शिजवताना तुमच्या डोक्यात विचार असतात त्यांचा मोठा प्रभाव त्याच्यावरती पडत असतो. कणिक मळल्यानंतर त्या कणकेवर त्या स्त्रीनं आपल्या हातांची बोटे नक्की उमटवावी. ज्या कणकेवर गृहिणीच्या बोटांचे ठसे नसतात ती कणिक पित्र व वाईट आत्मा यांच्यासाठी ग्राह्य मानले जाते. अशा कणकेवर बनवलेल्या पोळ्या खाल्ल्यानं घरात आजारपण, कटकटी, भांडण, दुःख, गरिबी अशा गोष्टी होतात. घरात बनवलेल्या चपातीचा पहिला भाग देवी देवतांना समर्पित करावा. पहिली चपाती जर गाईला खाऊ घातली तर सर्व देवी देवतांचा नैवेद्य अर्पण केल्याचे फळ मिळते. चपातीचा थोडासा हिस्सा घराच्या अंगणात, बाल्कनीत किंवा छतावर कावळ्यांसाठी टाकावा. त्यांनी पितृ प्रसन्न होतात आणि शेवटची चपाती किंवा भाकरी कुत्र्यासाठी काढून ठेवावी. कुत्र्याने ही भाकरी खाल्ल्यास घरातील बाधा, आजारपण, नकारात्मक शक्ती दूर निघून जातात आणि शत्रुबाधा होत नाही.
पीठ मळताना जर तुम्ही या दोन वस्तू पिठात टाकल्या तर आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह व चंद्रग्रह मजबूत बनेल. शुक्रग्रह हा आपल्या भौतिक सुखाशी निगडीत असतो. सर्व गोष्टी प्राप्त करण्यासाठी शुक्र मजबूत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. चंद्र मजबूत असेल तर मन नियंत्रणात राहतं आणि समाजामध्ये आपल्याला मान सन्मान मिळतो. आपण गृहिणींना पीठ मळताना त्यात थोडंसं साजूक तूप आणि चिमूटभर साखर घालावी. या दोन वस्तू शुक्राच्या कारक आहेत. माता लक्ष्मीच्या अत्यंत प्रिय वस्तू आहेत. या दोन वस्तू शुक्राला मजबूत बनवतात आणि लक्ष्मीची कृपा प्राप्त करून देतात. या दोन वस्तूंबरोबर थोडंसं केशर सुद्धा कणकेत घालू शकता. केशर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. दररोज हा उपाय केल्यास त्याचं फळ तात्काळ मिळू लागेल. दररोज करणं शक्य नसेल तर सोमवार, बुधवार व शुक्रवार या तीन वारी तरी हा उपाय आवर्जून करावा. सलग काही दिवस हा उपाय करून पहा. माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होण्यासाठी हे उपाय करणं फार गरजेचं आहे. असेच नवनवीन उपाय जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन उपाय आणि तोडगे समजणार आहेत. तुम्ही हे तोडगे ऐकलेत त्यासाठी तुमचे मनपूर्वक धन्यवाद.